नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यातच बाळूमामाच्या परिचयाची माहिती देणार आहे, ते सर्वांनी ऐकावी. ठीक आहे. तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, देव माणसात आहे, तत्व पूर्वावर चालत आलेले आहे आणि देवाचे अस्तित्व हे माणसात शोधणाऱ्यांना तो नक्कीच भेटतो आणि काही व्यक्तीही अशाच असतात. त्यापैकी एक आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले श्री सद्गुरू संत बाळूमामा. मित्रांनो, मधल्या काळामध्ये एक कार्यक्रम आला होता, तेव्हा प्रत्येकाच्या तोंडात आणि घराघरामध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हे वाक्य होतो. हे वाक्य प्रत्येकाच्या तोंडात येत होतं आणि हे वाक्य जे आहे आपल्या बाळूमामाच्या भक्तांच्या तोंडामध्ये कायमच असणार आणि राहील कायमच. काय नाव राहील कायमच बाळूमामाच्या नावानं चांगभलं हे नाव आपल्या बाळूमामाच्या भक्तांमध्ये राहील, लक्षात ठेवा. बाळूमामा हे धनगर समाजात जन्मलेले पण सर्व जाती धर्माचे संत म्हणून ओळखतात. आज त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती मी देणार आहे मित्रांनो. ठीक आहे. नमस्कार, मी बाळूमामांचा भक्त. ठीक आहे, मी बाळूमामांचा भक्त. बाळूमामा हे भारतीय धनगर समाजाचे एक गुणकारी संत होते आणि मित्रांनो, भारतातील जनता त्यांना शिवशंभो महादेव शंकराचे अवतार मानत आहेत. ठीक आहे. आणि मामांनी स्वतःच्या कुटुंबापेक्षा गरीब लोकांची सेवा करण्यात अधिक वेळ घालवला. त्यांनी स्वतःच्या विचारातून लोकांच्या समस्या, त्या समस्याचे समाधान सोडवायचे काम केले. त्यांच्याकडे सर्व जाती धर्माचे लोक, त्यांच्याकडे मित्रांनो सर्व जाती धर्माचे लोक समस्या घेऊन येत असत. आणि महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, बाळूमामाच्या अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास नव्हता. मामांचा अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास नव्हता. ठीक आहे. बाळूमामा नेहमी शाकाहारी अन्न खात होते आणि मित्रांनो, गारगोटीचे मुळे महाराज मामांचे गुरु होते. ज्ञान हे जीवन आणि अज्ञान हे जीवनातील मरण आहे असे ते लोकांना सांगत असत. मामा हे आनंदी होते आणि साध्या माणसांप्रमाणे जीवन जगणारे होते. त्यांचा स्वभाव साधा होता. त्यांना नेहमी टापटीप राहायला आवडत होते. स्वच्छ कपडे घालत असत. मामा स्वच्छ कपडेसुद्धा घालत असत. बाळूमामांनी संपूर्ण जगाला कुटुंब मानलं होतं मित्रांनो. मामांनी फक्त आपल्या स्वतःच्या घराला कुटुंब मानलं नव्हतं, त्यांनी संपूर्ण जगाला, संपूर्ण जे पृथ्वी तलावावरती राहतात जे लोक, त्यांना आपलं कुटुंब मानलं होतं आणि म्हणूनच त्यांना जगद्गुरू असंही म्हणतात. सर्व इच्छा, आकांक्षा, आनंद, भीती, समाधान, शांती या सगळ्या भावना मामांच्या चरणी आहेत असे मानले जाते. बाळूमामांचा जन्म कर्नाटक राज्यातल्या बेळगाव जिल्ह्यात चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ गावात 1882 मध्ये झाला. त्यांच्या आईचे नाव सुंदरा आणि वडिलांचे नाव मायाप्पा होते. मामांची आई मामांचे प्रचंड लाड करत होती. लहानपणी ते खूप हट्टी होते. मित्रांनो, बाळूमामा लहानपणी खूप हट्टी होते. वडील मायप्पा यांना सारखी सारखी मामांची काळजी वाटायची. कामाची सवय लागावी म्हणून मायप्पांनी गावातील चंदूलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला पाठवले. शेटजींच्या बकऱ्या जंगलात हिंडवायला नेण्याचं काम मामावर सोपवलं होतं. मामा त्यांचं काम व्यवस्थित करायचे. काम करताना ते बाबळीच्या काट्यांच्या फांद्यावर गादी गादी करून ते फांद्यावर झोपायचे. बाबळीच्या काटेशी टोकदार तोंडाला ते खुशाल बसत असायचे. त्याच्यावर झोपायचे सुद्धा. चंदुलाल शेटजींच्या गोट्यातल्या एका कोपऱ्यात मामा निवांत पडून राहत. शेटजींनी दिलेल्या फुटलेल्या ताटात, फाटलेल्या ताटात, फुटलेल्या ताटात ते जेवायचे आणि ते झाले की ताट घासून पुन्हा स्वच्छ करत होते. एकदा सहज गोट्यामध्ये गेलेल्या शेटजींच्या आईला ताटातून प्रकाश येत असलेला दिसला. तिने ताट उचलले तर ताटीच्या मधल्या भागात बस्तीचे दर्शन घडले तिला. अशी मामांची कथा आहे मित्रांनो. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जगाचा राजा, जगाचा मालक, देव माझा बाळूमामा यांची जीवनकथा सर्वांनी ऐका. बाळूमामा लहान असताना काय करायचे आणि काय बोलायचे हे सगळे सर्वसामान्याच्या बुद्धीच्या बाहेरचं होतं. म्हणून लोक त्यांना खुळा आणि वेडा म्हणून ओळखत होते. एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. ही सर्व माहिती सर्वांनी ऐकावी आणि डोक्यात ठेवावी. आधीमधी कधी तर उंच झाडावर जाऊन बसत किंवा काटेरी पिंजऱ्यावर ध्यान करायचे. पण मामांच्या कामाची माहिती असलेली माणसं मात्र बाळूमामांच्या चरणी डोकं ठेवायचे आणि बाकीचे काही लोक होते त्यांना वेड्यात काढायचे असत. लक्षात ठेवा, मामांना वेड्यात काढायचे बाकीचे काही लोक. पण मामांचे वडील मायाप्पा सुद्धा वेडच समजायचे. म्हणजे मामांचे वडील सुद्धा आपल्या मुलाला बाळूमामांना वेडच समजायचे. त्यांना मामांच्या वागण्याचा राग यायचा कधी कधी, कारण बाळूमामा बाळूमामांचं वागणं विचित्रच होतं. परंतु मित्रांनो आणि माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो, बाळूमामांच्या आईचा त्यांच्यावर खूप जीव होता, एवढं लक्षात ठेवा. त्यांची आई नेहमी त्यांच्या बाजूने बोलायची. बाळूमामांना दोन भाऊ, एक बहीण होती, पण बाळूमामांना संसारात काही रस नव्हता मित्रांनो. त्यांनी लोकांच्या समस्या सोडवायला, त्यांनी अध्यात्माचा मार्ग दाखवायला आवडायचे त्यांना. आणि त्यांचे वडील मायाप्पा मामांची काळजी करायचे. आपल्या मुलांनी इतर मुलांप्रमाणे वागावं अशी त्यांची इच्छा होती, पण मामा त्यांच्या मनासारखं वागत होते, लक्षात ठेवा. बाळूमामांचं लग्न झालं तर मामा आपोआप बरे होतील असं विचार त्यांच्या घरच्यांनी केला होता. त्यामुळे त्यांनी आपल्या बहिणीच्या मुलीसोबत बाळूमामांच्या विरोध असताना सुद्धा मामांचं लग्न लावून दिलं. पुढे मामा आपल्या बहिणीसोबत राहायला गेले. सासरवाडीच्या 15 मेंढ्यांची काळजी घेत आणि स्वतःच्या मेंढ्या पाळल्या. म्हणजे मित्रांनो, मामा सासरवाडीच्या मेंढ्यासुद्धा घेऊन, स्वतःची मेंढरं घेऊन हिंडवायला जात असत, पाळत असत. आपल्या कळपाची काळजी करताना त्यांनी अनेक चमत्कार केले होते. त्यांनी गरिबांना, गरजूवंतांना मदत केली. ते महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या काही भागात मेंढ्या हिंडवण्यासाठी लांबचा प्रवास करायचे. ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून ह्या गावात असा त्यांचा प्रवास असायचा. त्यांनी कर्नाटकी आणि मराठी या दोन भाषा उत्तम यायच्या त्यांना. स्वच्छ धोतर, पांढरा शर्ट, डोक्यावर रुमाल, पायात चामडीचे चप्पल, हातात धनगरी काठी, सडपातळ उंच पाया देह, सावळा वर्ण असलेला बाळूमामा मराठी कर्नाटकी भाषा बोलत होते आणि खेडवळ भाषाही बोलायचे मित्रांनो. म्हणजे ज्याची भाषा आहे त्याप्रमाणे ते बोलायचे. जो माणूस भाषा बोलायचा त्याच्या पद्धतीने मामा त्यांना उत्तर द्यायचे, त्यांच्यासोबत गप्पा मारायचे. माणसाने मनासारखे वागावं हे त्यांचे विचार होते. मित्रांनो, माणसाने मनासारखं वागावं हे त्यांचे विचार होते. महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या राज्यात त्यांचे भक्त मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतात. आत्तासुद्धा मित्रांनो, मामांचे भक्त आता पूर्ण महाराष्ट्र राज्य, कर्नाटक राज्य, आंध्र प्रदेश राज्य, आता जवळजवळ मित्रांनो जगाच्या कानाकोपऱ्यात बाळूमामांचं नाव जात आहे, एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. लोक नंतर मित्रांनो, लोक मामाची संत म्हणून पूजा करायला लागली. एवढंच नव्हे तर बाळूमामांच्या मेंढ्यासुद्धा पवित्र मानल्या जात होत्या. बाळूमामांच्या कळपातल्या मेंढ्याही दूध द्यायच्या. ही पूर्वीपासून रूढ होती मित्रांनो. ज्या शेतात मामांच्या मेंढ्या चरत असत, बसत असत, ते चांगलं असतं, ही त्यावेळच्या माणसांची मत होती आणि आत्तासुद्धा ती मत आहे, लक्षात ठेवा. मामा मोठ्या चरणासाठी एका म्हणजे मित्रांनो, मामा मेंढरं चरण्यासाठी एका ठिकाणाहून दुसरीकडे जात असत. ते आणि त्यांची मेंढरं गावाबाहेरच्या जंगलात तळ ठोकून असत आणि त्या जागेला मामांचे तळ असं म्हटलं जायचं मित्रांनो. अजूनसुद्धा त्या ठिकाणी मामांचं तळ असं नाव आहे, लक्षात ठेवा. शहराबाहेर असताना, जंगलात राहत असताना, पण स्वतःच्या गावात असताना ते घरी कमी यायचे आणि आपल्या तळावर जास्त वेळ असायचे मित्रांनो. मामा तळागाळातल्या लोकांचे तक्रारी आणि त्यांचे प्रश्न सोडवत असत. तळागाळातल्या लोकांचे तक्रारी आणि त्यांचे प्रश्न सोडवत असायचे. मामांच्या सहज बोलण्यातून, वागण्यातून अनेक लीला घडायच्या मित्रांनो. ठीक आहे, त्यांच्या हातून कळत न कळत घडलेल्या अनेक चमत्कारांमुळे अनेक लोकांचे जीवधन्य व्हायचे. पण जे काही चमत्कार घडायचे ते त्यांनी स्वतःकडे कधीच घेतले नाही. स्वतःकडे कधीच योग्यता वेळी बाळूमामांनी दाखवून दिले नाही. श्री मुळे महाराजांचा अनुग्रह झाला आणि त्यावेळी बाळूमामाच्या अंतर्ग्या अवधूत स्वरूपी वागण्याला सांप्रदायिक जाळण लागली मित्रांनो. बाळूमामांचे गुरु परंपरा श्री मुळे महाराज, श्री नरसिंह सरस्वती महाराज, श्री नवनीत महाराज अशी होती. असे बाळूमामांचे गुरु होते. पण मूळ गुरु म्हणजेच श्री मुळे महाराज हे होते. इथून पुढे अनेक वर्षे ही गुरु शिष्यांची जोडी सगळीकडे झाली. या दरम्यान मामांचा सांसारिक जीवन मात्र संपुष्टात आला. त्यांनी आपल्या घराकडे, आपल्या संसाराकडे कधीच लक्ष दिलं नाही. त्यांनी फक्त जगाचे सुख, जगाचा संसाराकडे लक्ष दिलं. तेव्हापासून बाळूमामा पंचक्रोशीतल्या भागांपासून ते दूरवर असलेल्या तीर्थक्षेत्र भेटींना जाऊ लागले मित्रांनो. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधा सोपा मूलमंत्र प्रत्येक श्रद्धाळू माणसामध्ये रुजवणारे श्री सद्गुरू संत बाळूमामा यांनी वयाच्या 74व्या वर्षी म्हणजे 4 सप्टेंबर 1962 रोजी आदमापूर येथे समाधी घेतली मित्रांनो. मित्रांनो, आपले बाळूमामा 4 सप्टेंबर म्हणजे 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1962 रोजी आदमापूर येथे यांनी समाधी घेतली मित्रांनो. मामा आपल्याला सोडून गेले.
पण समाधीनंतरही बाळूमामा आपल्या भक्तांना अनेक अनुभव आणि प्रत्यय देत होते. मित्रांनो, समाधी घेतली, मामा आपल्याला सोडून गेले. त्यानंतर मामाचे जे भक्त होते त्यांची पूजा करायचे, पूजापाठ करायचे, नित्यनियमाप्रमाणे नामस्मरण करायचे. त्या नामस्मरणातून मामा त्यांना दर्शन देत होते. मित्रांनो, भक्तांना अनुभव, आपल्या अनेक भक्तांना ते अनेक अनुभव आणि प्रत्यय देत होते. लक्षात ठेवा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. ही मी तुम्हाला थोडक्यात बाळूमामांची माहिती सांगितली. ठीक आहे, तर अजून काही चमत्कार मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, तर ते व्हिडिओ जाऊन माझ्या चॅनलला बघावेत, लक्षात ठेवा. आणि जो कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेलाईकचं बटन दाबा, सबस्क्राईब करून लक्षात ठेवा, कमेंट करा. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.